परळीमध्ये नामनिर्देशक अर्ज दाखल करण्यासाठी कार्यकर्त्यांची, नेते मंडळींची मोठी गर्दी जी आहे ते उमेदवारांची या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. ज्या ठिकाणी उमेदवारी अर्ज स्वीकारले जात आहेत त्या ठिकाणी देखील मोठी लाईन आपल्याला पाहायला मिळते. मात्र पूर्ण प्रशासन जे आहे त्याचा शेवटचा दिवस असल्यामुळं पूर्ण प्रशासन सज्ज आहे. मात्र परळीमध्ये आघाडी झाली का, युती व्यवस्थित आहे का, की सर्व पक्ष स्वबळावर लढणार, ही चर्चा जी आहे ते आपल्याला वारंवार पाहायला मिळते. आणि जे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे नेते आहेत ते देखील माझ्यासोबत आहेत. ते आघाडीमध्ये सहभागी आहेत का हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. काय आघाडी तुमची झाली आहे का?
मी राजेश विभूते, शिवसेना शहर प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे. आघाडी संदर्भात आमची काल एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये आमची आघाडी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाशी ठरली आहे. काल प्राथमिक बैठक झाली. एक घंट्यामध्ये आमची आघाडीची घोषणा होईल.
त्या बैठकीमध्ये कोण कोण उपस्थित?
त्या बैठकीमध्ये आमचे जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख रत्नाकर आप्पा शिंदे, उपजिल्हाप्रमुख नारायणरावजी सातपुते, तालुका प्रमुख भोजराजी पालेवाल आणि स्वतः मी शहर प्रमुख त्या बैठकीत उपस्थित होतो. विधानसभा अध्यक्ष जगन्नाथ साळुंके हे पण सगळे उपस्थित होते आणि आमची एक चांगल्या प्रकारे बैठक होऊन आमचं समाधानकारक झालेलं आहे आणि एखाद्या घंट्यामध्ये आम्ही महाविकास आघाडीची घोषणा करू.
खरं तर त्या बैठकीमध्ये बाकी जे मित्रपक्ष जे आहेत आघाडीमधले ते कोण कोण उपस्थित होते?
त्या बैठकीमध्ये महाविकास आघाडीतर्फे जे शरदचंद्रजी पवार पक्षाचे खासदार बजरंगजी सोनवणे, त्यांचे आत्ताच नवीन नवनियुक्त निर्वाचित प्रदेश चिटणीस राजेभाऊ फड, त्यांचे तालुका अध्यक्ष.
मित्र पक्ष म्हणजे कोण कोण त्या बैठकीमध्ये? काँग्रेस होतं का बाकी?
नाही, काँग्रेस नाही, काँग्रेसनं वेगळं हे केलेलं आहे. सध्या तर आमचे मित्रपक्षामध्ये मेन शरदचंद्र पवार पक्ष, राष्ट्रवादी, शिवसेना आणि बाकी छोटे मित्रपक्ष होते, वंचितचेही काय होते.
वंचित आहे तुमच्यासोबत महाविकास आघाडीसोबत?
वंचितचं काय सांगू शकत नाहीत, पण राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार पक्ष आणि शिवसेना हा 100% सोबत आहे. एक घंट्यामध्ये त्यांची आमची फायनल बैठक होऊन डिक्लेअर होईल.
काय बऱ्याच निवडणुका तुम्ही पाहिल्या, मात्र यावर्षी उमेदवारांचा उमेदवारी अर्ज दाखल करतानाचा प्रतिसाद कसा आहे?
सध्या तर चांगलाच आहे गड्या बघा, प्रत्येकाचा पक्षाचा चांगलाच आहे. प्रत्येकाचे गुण वागणं व्यवस्थित आहे. प्रत्येका वाटतं की बाबा हे राजूभाऊ फलाना फलाना जे काय असतील ते कार्यकर्ते आहेत, गोरगरिबाच्या कामाची धावपळीनं काम करतात.
बरीचशी त्यांचा लढा आहे, शिवसेनेच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहेत आणि आमची बी अपेक्षा आहे की हा
प्रशासनाकडून पूर्णतः तयारी झाली का? उमेदवारी अर्ज पूर्ण प्रशासन सपोर्ट करत आहे?
एवढं काही आपल्याला कल्पना नाही सर, मी त्या क्षेत्रामध्ये पण नाही, तरी बी माझे लेकरू असल्यामुळं मी आधी धावपळ थोडी आहे आणि मला असं वाटतं की बाबा ही निवडणूक आनंदात पार व्हावं आणि कुठलाही नाही करण्याचा राजाभाऊ वाघमारे निवडून येतील.
कोणते कोणते मुद्दे महत्त्वाचे आहेत बरं तुम्हाला असं वाटतंय परळीमधले? पाण्याचा विषय असेल, नाल्या स्वच्छतेचे विषय असेल किंवा रस्त्याचे, कोणकोणते?
पाण्याचा अडचणी आहेत, स्वच्छता थोडंसं मागं पुढं होत आलेली आहे. नगरपालिका थोडंसं कर्मचाऱ्यावर दबाव काही लोकांचा असतो, त्याच्यामुळं कामाला विलंबन व्हायला आहे. काही लोक फार परेशान आहेत, नाईलाजानं न बोलता येते लोकांना, मजबुरी असल्यामुळं.
जर विरोधी पक्षाचे काही नगरसेवक जर आले, सत्ताधाऱ्यांचे जरी आले, नगराध्यक्ष कोणाचा जरी आला, मात्र विरोधी पक्षाचे नेते मंडळीच्या माध्यमातून सर्वसामान्यचे कामं होतील अशी अपेक्षा आहे.
होतील ना, काय सांगता येते.
धन्यवाद. या ठिकाणी इतर पण आहेत. काय वाटतं, आघाडी युती होईल का काही पक्ष स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतील असं वाटतं?
स्वबळावर लढण्याचा निर्णय घेते.
काय परळीमधले कोणकोणते विषय सध्या महत्त्वाचे जेणेकरून या निवडणुकीच्या आपल्याला या नेते मंडळींच्या प्रचारादरम्यान महत्त्वाचे असे वाटू शकतात?
पक्षाच्या एकदा डबल.
नाही नाही, कोणते मुद्दे महत्त्वाचे आहेत परळीमध्ये? स्वच्छतेचे असतील, रस्त्याचा.
विकास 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 पाहिजे परळीत. परळीत विकासाशिवाय काहीच नाही, विकास पाहिजे परळीत.
काय परळीकरांना कोणकोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतं?
सगळ्याच अडचणी आहेत परळीकरांना. धूळ आहे, स्वच्छता नाही आहे परळीमध्ये. सगळ्यात महत्त्वाचं मला तर वाटतंय कुठले व्यवसाय नाहीत, कामधंदे नाहीत लोकांना.
तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल करताय?
नाही नाही, मी सामान्य माणूस आहे.
बरं. काय वाटतं, प्रति दरवर्षी या ठिकाणी जे उमेदवार आहेत इच्छुक उमेदवारी अर्ज दाखल करणे, ही संख्या या वर्षी वाढली, यावेळेस का कमी झाली असं वाटतं?
वाढली या. सगळ्यालाच नगरसेवक व्हावं वाटतंय, पण काम कोण करतंय त्यालाच मतदान करावं लागणार आहे.
मतदार योग्य ते निर्णय घेतील?
100% घेते.
तुम्ही काय परळीतलेच का? कुठं राहता?
Water colony.
बर.
हां,
काय तुमच्याकडून कोण उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी या ठिकाणी आले?
आहेत ना आमचे रमेश भाऊ.
बर. काय पक्षाकडून का अपक्ष?
पक्षाकडून.
पक्षाकडून. कोणत्या पक्षाकडून?
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादीकडून. काय वडर कॉलनीमध्ये कोणकोणत्या अडचणीत नागरिकांना?
अडचणी फक्त धूळ, हे खराब रस्त्याची याच्या अडचणी आहेत थोड्या वरी. पुन्हा आमचे एक तिकडं हात वाढावा त्याच्याकरता एक अडचण आहे.
आमचे रमेश भाऊ आम्हाला फुल माहिती आहेत, ते करतात म्हणून आम्हाला.
काय वाटतं, प्रत्येक पक्षानं स्वबळावर लढायला पाहिजे की असं युती करून लढायला पाहिजे असं वाटतंय तुम्हाला एक नागरिक म्हणून?
युती करूनच लढायला पाहिजे, सगळं चांगलं.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र काय कोणकोणते प्रश्न जे आहेत ते परळीकरांना उपस्थित राहत आहेत असं वाटतं?
नाही, ज्या त्या वार्डातून जे त्याचे प्रश्न असतात. आमच्या वार्डातून समजा आमची शिवाजीनगर आहे, 10 वार्ड क्रमांक 10, तिथं धुरळ्याचा स्वतः प्रॉब्लेम आहे. दुसरं समजा सगळ्या नागरिकांच्याकडून पाण्याचा थोडा हे थोडा.
या अगोदरच्या कार्यकाळामध्ये ज्यांनी कार्यकाळ जे नगराध्यक्ष होते त्यांनी काही तिकडल्या परिसरामध्ये लक्ष वगैरे केंद्रित केलं का?
नाही, नाही, नाही. आम्ही तिकडल्या परिसरामध्ये कोणतंही पद नसताना आमचे खंदे समर्थक भीमराव डावरे यांनी सौ खर्चानं किंवा स्वतःच्या हिमतीवर त्यानं गल्लीतल्या लोकांच्या समस्या सोडविण्याचा प्रयत्न केला.
आता भीमराव डावरे नगरसेवक पदासाठी किंवा नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक वगैरे होते?
आहेत.
आहेत आणि त्यांना अपक्ष पक्षाने त्यांना साथ दिली तर ते निवडून येतील. आम्ही त्यांच्या खंदे समर्थक पूर्ण आमचा वार्ड क्रमांक 10 मधील सर्व समाज त्यांच्या पाठीशी आहे, खंबीरपणे उभा राहील.
पक्षाकडून नगरसेवक पदासाठी उभा टाकले तर
काय ते पण साहेबांना दिले, साहेबाच्या आदेशाच्या पुढं काय आहे? साहेबांना दिलं, साहेबांना तिकीट त्यांना द्यावं ही आमची विनंती आहे.
साहेबांनी तिकीट द्यावं त्यांना. पूर्ण पूर्ण आमची गल्ली जी आहे त्यांच्या पाठीमागं युवा आणि आम्हाला आमच्या गल्लीमध्ये बदल पाहिजे, कारण मग पहिल्या नगरसेवकाने कुठले काही कामं केले नाहीत, काय नाही. आमचे गल्लीतले रोड बिड सगळे खाल्लेले आहेत.
चेहरे बदलायला पाहिजे असं तुमचं?
चेहरे बदललेच पाहिजे 100%. धनुशेटनं नवीन माणसांना दिले पाहिजेत.
संधी दिली पाहिजे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर सगळे जे टू व्हीलर्स गाड्या असतील किंवा फोर व्हीलर गाड्याच्या लाईनीवरून आपण या नगरपालिकेच्या इमारतीच्या बाहेर मोठी गर्दी देखील आपण पाहत आहेत आणि या वेळेस जर पाहिलं गेलं तर इच्छुकांची संख्या देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाढली. मात्र जे कार्यालय आहे त्या कार्यालयाच्या मध्ये देखील खूप मोठ्या उमेदवारांच्या रांगा देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र प्रशासन हे कशा पद्धतीनं आजच्या शेवटच्या दिवशीची आपली कामगिरी बजावेल, मात्र प्रशासन सध्या तर सज्ज असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. आणखीन काही परळीकरांच्या प्रतिक्रिया येतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र आघाडीमध्ये काँग्रेस स्वबळावर जर लढलं तर आघाडीमध्ये बिघाडी देखील होऊ शकतं. मात्र जे युतीमध्ये नेमकं काय होतं हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र काही युतीमधले जे नगरसेवक पदाचे जे दावेदार होते त्यांना देखील AB form जो आहे तो मिळाला नाही, अशा चर्चा देखील या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूर्य मीडिया, बीड, परळी.